कुठं गेला माया बाबू? माया बाबू, आपण माया बाबूला नेलं कोण? कोण नेलं? 5 मिनिटातच, 5 मिनिटातच गायब झाला तो. ताई, मोठ्या ताई, 5 मिनिटात गायब झाला. मी फक्त फक्त साडी बदलायला गेली होती आणि तितक्या तितक्या टायमात तो गायब झाला. कोण नेला अशी?
काही समजेलच मार्ग नाही आहे बिचारे आशा. पुऱ्या घरात पाहिलं बिचारे बाबूले, पुऱ्या घरात पाहिलं. हा उसक लेकरू, काय करा काही समजत नाही. नाही तर मला तर असं वाटून मला रिपोर्ट द्या आता. कायचा रिपोर्ट देतो बापा? अवतान लेकरू, 5 दिवसाची बाया तीन जाते का एकटं टाकून अशी? तुला कशी दुर्बुद्धी सुचली वा अशी? ही दुर्बुद्धी सुचली तुला. आज त्याची पाची होती व माय, काय केलं हे दिया आता माय बाई. देवाच्या मनात काय होतं? एवढ्या संकटातून वाचवलं भगवंता, आता कसं काय त्याला गायब केलं रे तिया? कोणा माय नाताले का, कोण्या पक्षानं नेलं का, कोण्या प्राण्यानं नेलं का, कोण्या माणसानं नेलं, काही समजून नाही राहिलं मले.
रडू नको ना, दिसीन रमेश, दिसीन. हे एवढ्या मोठ्या बाया असून घरात, एवढ्या मोठ्या बाया असून लक्ष ठेवलं नाही लेकरावर.
तो दिशीन बाबा, माया डोकंच काम नाही करून राहिलं, काही समजेलच मार्ग नाही आहे बाबा.
माय म्हणणं आहे शोभा, तू काम का लक्ष ठेवणं, हं? इतके तुम्ही चार चार पाच पाच बाया आहे, तुम्हाला एक लेकरू सांभाळता नाही आलं?
हो ना बाबा, आता काय कसंच काय झालं? अचानकच झालं. होणारी घटना कशी अचानक होते, काही समजेलच मार्ग नाही. असं कधी ध्यानी मनी नव्हतं ना, ध्यानी मनी नव्हतं, कसं काय अचानक झालं? नाही, आई दिसून नाही राहिली. आई, आई, आई कुठे गेली कुठे? मी सगळं जण आई नाही आहे. माझ्या आईला वाटलं होतं मी याच्या भेटीले. आई, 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 आई कुठे गेली कुठे? मी सगळेजण आहे तर माझी आई कशी काय तिकडे अशी एकटी? मग आईला पाहा लागते मला पहिले. माय म्हणणं आहे, आता रडल्यापेक्षा की नाही आता रिपोर्ट देऊन द्या पोलीस स्टेशनात.
एवढ्या लेकराचा रिपोर्ट वहिनी, काय काय सांगता पोलिसाले?
हो हरी, काय सांगता म्हणजे काय? लेकरू गायब झालं, चोरी झालं लेकरू, लेकरू घरातून चोरी झालं असं सांगा पोलिसाले.
हो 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 वहिनी, हे बरोबर आहे तुमचं. चोरीच झालं, चोरी झाल्यासारखं झालं.
कस तुला टाकून दिलं रे. थांब आता चालली जातो हा, आणि पुऱ्या घरात तुले सगळ्या घरचे लोक ते पायात बसतील, कुठं गेला माया बाबू, कुठं गेला माया बाबू? आणि बाबू इथं <laughs> आपच नेलं पाहिजे कोण कुठे ना मांजरीनं वडत, मग येते मज्जा. मग ते अशी चांगली थंडी होते. ले वय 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 करून राहील ती अशी. थांब ना मला, अशी एवढी वय वय काऊन करून राहिली म्हणा, हं? आई, आई, तू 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 काय करू राहिली इथं? आई, हा मी काही नाही. तू काय आली इकडे? काय आली इकडे तू? आई, बाबू दिसून नाही राहिला बाबू.
कोणता बाबू? कोणता? जाय तिकडे, जाय घरात जाय. इथे काय आली हो तू? आई, बाबू, आमचा बाबू, रमेशचा पोरगा अशाचा, तो गायब झाला आई, अचानक गायब झाला. मी तुला बाबूच्या भेटीला पाठवलं तर नाही, तू गेली नाही बाबूच्या भेटीला, इथं काय करून राहिली? चल होय, घरात होय, जाय घरात, काही नाही इथं, जाय घरात जाय, त्या बाबूले पाहू लाग, जाय होय लवकर. आई थांब ना, लोटून नको ना, थांब ना, इकडे टेन्शन आहे, तू लोटून राहिली मला. टेन्शन कायचं बा, चल जाय लवकर. बाबू, बाबू सगळं आवाज तिकडे आहे, सापडला सापडला बाबू, जाय लवकर तिकडे. इकडूनच तर आवाज येऊन राहिला. बाबू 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 बाबू, आता बाय, बाबू इथं कसा काय आला? आई, बाबू इथं कसा काय आला? आई, बाबूला तू आणलं नाही इथं? ओय, मी काय आणू इथं? मी काय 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 कोणी काय चोट्टी आहे काय, बदमाश आहो काय मी? मी काय आणू? आई खोटी नको बोलू, तुझ्याच आणलं बाबूला इथं, तुला माहीत होतं बाबू इथं आहे, तो टाकून दिला बाबूला खाली आणि तू इथं उभी राहिली. काऊन केला इथे असं, काऊन केलं? एवढ्या लेकरा सांग दुश्मनी काऊन काढली तुया? हा पैसे बे, माझ्यावर आरोप लावू नको, मी चालली माझ्या घरी, मी नाही करा माझ्यावर आरोप लावत राहतं. आई फालतूची कामं करू नको, समजलं ना? मी चांगली ओळखतो आई तुले. हां, नव्हतं पाहायचं तर नव्हतं पाहायचं त्या लेकराले, पण एवढ्या लेकराले फेकून दिला आई तुया. हां, काही समजत नाही वा आई त्याले. 5 दिवसाचा आहे फक्त तो, देवरूप आहे देवरूप, त्याच्यावर दुश्मनी काढली आई तुया. तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती आई मला, एवढी क्रूर, एवढी उलट्या काळजाची बाई आहेस तू. अ तू बी एक आई आहेस ना, हं? असं कसं करू शकता आई तू, एवढी उलट्या काळजाची? अ आई इतकी इतकी खराब तर राक्षसीन बी नसते, इतकी खराब आहेस तू. तुझ्याजवळ काय सबूत आहे? मी आणलं त्या पोट्ट्याला इथं, त्या काट्याला मी आणलं, मी काय आणू? हा, मला माहीत नाही त्या गड्ड्यात पडेल आहे तो. मी तर अशीच आली इथं हवा मोकळी हवा खायला. तुमचं काय तुम्हाला माहीत आहे? मला काहीच माहीत नाही. मी गड्ड्यात वाकून बी नाही पाहिलं आणि तो टेम्पलला बी नाही. आता टेम्पलला म्हणून तुला दिसला, याच्या पहिले टेम्पलला असता बोंबलला असता तर मला दिसला असता, मी आणलं असतं त्याला घरात. मला काय माहीत आहे? मी स्वतःच्या मायले बोलतो रामखोर, मी काय आणू त्याला इथं? चालली मोठी. आई तू तुझ्या घरी आताच्या आता चालली जाय आई, समजलं ना? आताच्या आता चालली जाय. आज लोक तुला म्हणून मी आई थांब आई थांब, पण आता नाही, आता नाही. आता तुझ्या क्रूरचे सगळ्या मर्यादा ओलांडल्या आई. आत्ताच बॅग भरून आत्ताच चालली जाय तू. तुझ्या लेकराला सोडत नाहीस. हां, आताच चालली जाय, मला काही सफाया देऊ नको. आताच्या आता बॅग भरून चालली जाय, आताच चालली जाय. तू माझी आई आहेस काय आता? आणि माझ्यावर सबूत बी नाही आहे की मी तुझ्या बाबूला इथं टाकलं म्हणून, समजलं ना? नाही दाखवलं असं तुला काय आहे तर. पण जाऊ दे, जे झालं ते झालं आता. हं? कसं आहे शेवटी हाय तू मा, तुम्ही मायस ना, जन्माला घातलं ना तुझ्या मला, कशी असली तरी. जाय जाय आई, तू आताच चालली जाय तू माझ्या घरातून.
ऐ शोभे, मला शांतना शिकवते चलवा ती. हं? वाचलं ते काट्ट आणि मी सगळे शोभेसाठीच तर करून राहिली होती. हं? आणि मला सुनून राहिली. अव कुत्रे, तुले इस्टेट भेटाव, ते इस्टेट वारस नाही पडला पाहिजे, हिस्सा नाही पडला पाहिजे त्या लेकराच्या इस्टेटी पार पडलीत, म्हणून त्या काट्याले मी मारून टाकून राहिली. आणि तू तू मला बोलून राहिली सलवा दे. आशा, आशा, रडू नको. हे बघ, बाबू, बाबू, बाबू सापडला.
बाबू, बाबू सापडला. आई, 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 बाबू सापडला.
हो हो आशा, घे बाबू घे.
<laughs> बाबू कुठे गेलता? बाबू आईला सोडून कुठे गेलता?
सुनबाई, बाबू होता कुठे?
हो शोभा, बाबू कुठे सापडला तुले? आ बाबू ते मै आई वागून राहिली होती बाबूले. मै आई म्हणे तो लय रडत जाय आणि आशाच्या खोलीत गेली भेटीले. कालपासून 2-3 दिवस झाले आला नाही, पाहिलंच नव्हतं म्हणे. आशा काही तिथं नव्हती म्हणे. तो रडून राहिलता म्हणे बाबू. मग मी काही मी उचलला म्हणे त्याला आणि बाहेर नेलं म्हणे हवेशीर. तर आईजवळ होता तो बाहेर, आपण बाहेर जाऊन पाहिलंच नाही ना. बाहेर होता तो.
बाहेर होता? बाहेर तर सगळीकडे पाहिलं तरी बाहेर नव्हता तो.
नाही हो, होता ना बाहेर. बरोबर नाही पाहिला आपण, बाहेरच होता ना. आणि बाहेरच होता, आईजवळ होता. हो, आई मस्त वागून राहिली होती. <laughs> बाबा आईजवळ मस्त राहून राहिला होता बाबू. हा, जाऊ दे ना, आता होता ना. <laughs> त्या बाईजवळ होता. पाय बरं, आपण काय काय विचार केला आणि काय झालं. चांगला आहे ना मग आता. त्या बाई काय दुसरी आहे का कोणी? चांगलं वागून राहिली लेकराले. राहायला अशी त्या बाईला सोडा नशीन वाटलं. <laughs> आपल्या मनात करणं काय काय विचार आले होते. ते म्हणतात ना, मन नाही चित्त ते वैरी चित्त, वैरी चित्त नाही ते मन चित्ते. आपलं मन वैऱ्यापेक्षाही बेकार असते. जाऊ दे बाबा, बाबू सापडला आणि चांगलं घरातच होता. <laughs> आणि ते अशा तिकडे मी त्याला अंदर आता आ लय वेळचा तो बाहेर बाहेर आहे, झोपी घाल त्याले.
हो आई, हो.
नाही पण इतका वेळ नव्हता बाबू आणि शोभाची आई बी गायब. मला तर काही गोष्ट पचूनच नाही राहिली बाबा. काय बाई, मागं या बाईनं पाणी सांडून दिलं होतं, माझ्या पोरीले पाळलं, आताही लेकराला घेऊन तिकडे. इतकं समजायला पाहिजे ना, इतका वेळ झाला, लेकरू आपल्याजवळ आहे, घरी कोणी पाहत अशीन काय अशीन. मला त्या बाईवर शकच येते, पण म्हणू तर कसं म्हणू, म्हणू शकत नाही आपण. जाऊ दे बापा, सापडला नाही ना तू, तेच लय मोठं पुण्य आहे माया. देव ते बाप्पा माया पाठीशी तर. आशा, आता याच्या नंतर कधी बाबूल एकटं सोडलं तर मायापेक्षा वाईट कोणीच नशीन, समजलं ना? आम्ही दोन दोन बाया आहोत या ताब्यात. हं? कायसाठी आहे बा आम्ही आणि कायसाठी थांबली हो मी इथं? माझ्या घरचं घरदार सगळं सोडून कायसाठी थांबली मी इथं? हं? मला आवाज देत जाय, नाही तुझ्या सासूबाईला आवाज देत जाय. बाळा, एवढ्या लहानशा बाळाला एकटं सोडून जातं काय? हं? एकटं अजिबात सोडायचं नाही बाबूले.
नाही ना आई, अचानक कसं काय सोडल्या गेलं काय माहीत, आता नाही सोडणार.
आता सोडणारच नाही एकटं ते, तिला माहिती आहे काय आहे तर. हां, एकटं अजिबात सोडायचं नाही त्याला आणि त्याची चांगली काळजी घ्यायची.
हो ना व, मला काय काळजी नाही का त्याची? माय काय पोरगं नाही का ते? द्या ताई, मी घेऊन जातो त्याला अंदर.
जाय माय, अंग टाक, मी आणतो त्याला, जाय. आई, ते जे केलं काही केलं ना सगळं हे ते काही चांगलं नाही केलं आई, समजलं ना? एवढ्या लेकरा संग जे काही ते केलं ते अजिबात चांगलं नाही केलं. आणि भरली का ती बॅग? भरलीशी तर आत्यातच चालली जाय. भरली व भरली, चालली मी. कोण राहते होती या घरी? तूच राय. आणि एक लक्षात ठेवतो माझी गोष्ट, एक दिवस तू शोभेत टेंबलं देशील म्हटलं माया घरी, पण त्या दिवशी माझ्या दरवाजे त्यासाठी हमेशासाठी बंद राहतील. मी तुला अजिबात घरात घेणार नाही माया. घे ना घे, या लोकांना डक्षावर घे, हे लोक तुला उलटे खेटरच मारणार आहे आखरी. मारू दे खेटर, शेवटी माय लोक आहेत ती. काय कामाची होती यासारखी माया असली तर? तुमच्या लेकरावर राग काढला ती ना. अव चल बा ते मी त्यासाठी केलं, तुला पारपट्टी भेटली पाहिजे, त्या लेकरा खिसानी पडला पाहिजे म्हणून त्यासाठी मी हित केलं आणि तू मले बोलतो. आई, कोणाच्या लेकराले मारून, कोणाच्या कोणाच्या कोणाला दुःख देऊन काय करू मी त्या पारपट्टीच? आणि समान हक्क आहे ना? हां, तीन भाऊ आहेत सख्खे, समान हक्क भेटायला पाहिजे सगळा. मी एवढ्या पारपट्टीसाठी लेकराले मारू? जाय ना माय, मग घे ना माय डॉक्शावर त्याले, घे घे घे. घेनच मी, समजलं काय? घेनच. त्यासारखी उलट्या काळजाची बाई अख्ख्या जगात नाही आई. असू दे असू दे, चालली मी माया घरी.
अरे शोभा, शोभा, शोभा.
काय हो, काय झालं?
अरे शोभा, ते आताच त्या भावाचा फोन आला होता मनोहरचा. ते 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 तुमच्या घराले ते काय ते शॉर्ट सर्किट झालं म्हणते, तर आग लागली, पुरं जाऊन खाक झालं.
काय काय बोलून राहिले तुम्ही?
हो, आताच त्या भावाचा फोन आला होता मनोहरचा, तो सांगत जाय.
बाबा रे, आग लागली कुठे आहे मग? मनोहरची बायको कुठे आहे?
आहे ते, त्याचा जीव असला त्याला काही झालं नाही. आहे ते, आहे शेजारच्या घरी बसेल आहेत. पण मामीजी सगळं जळून खाक झालं.
आता माय, अरे बापा देवा, काय झालं बापा पांडुरंगा? ए बापा बापा बापा, माय सगळे पैसे जमा करे, सगळे जायले असतील देवा.
आई, मग आता निघ तू, जाय तू लवकर जाय.
ओ ओ ओ, मी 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 चालली. बापा बापा, काय झालं बापा? ए.